लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे, पण अद्याप महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नाही. जागा वाटपाबद्दल महाविकास आघाडीच्या अद्यापही बैठका सुरूच आहेत. अशातच प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीचं बिनसलं अशा चर्चा सुरू झाल्यात. पण हेच प्रकाश आंबेडकर राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप समारोप झाला, त्यानिमित्त शिवाजी पार्कामध्ये जी सभा झाली त्यात प्रकाश आंबेडकर दिसले होते आणि आता याच प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला एक नवा प्रस्ताव दिला. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय, प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला कुठला नवा प्रस्ताव दिला हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र लिहिले आणि त्या पत्रात ते म्हणतात, त्या पत्राची सुरुवातच ते करतात की Shri Mallikarjun Kharge, it was pleasure meeting to you and Shri Rahul Gandhi at the Samapan Mahasamaroh of Bharat Jodo Nyay Yatra in Mumbai on March seventeen. We could not engage in an extensive conversation and hence I am writing to you today. Rahul Gandhi आणि तुम्हाला भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त जी शिवाजी पार्कात सभा झाली तेव्हा भेटून आनंद झाला. त्यावेळी आपली अधिकची चर्चा होऊ शकली नाही, त्यामुळे तुम्हाला हा हे पत्र लिहित आहे, त्यामुळे हा पत्र व्यवहार करत आहे असं प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीलाच या पत्रात सांगितलेलं आहे. पुढे प्रकाश आंबेडकर या पत्रात म्हणतात, the schedule of election has been announced and Mahavikas Aghadi has been meeting continuously without inviting Vanchit Bahujan Aghadi for any discussion or meetings. निवडणुकांची घोषणा झालेली आहे, लोकसभा निवडणुका घोषित झालेल्या आहे आणि महाविकास आघाडीची जागा वाटपाबद्दल सतत सातत्याने बैठक सुरू आहे. वारंवार ज्या बैठका होत आहेत, पण या बैठकीत वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित केलं जात नाही. वंचित बहुजन आघाडीला डावलून कुठेतरी ह्या बैठका केल्या जात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचं ऐकून घेतलं जात नाही असं प्रकाश आंबेडकरांनी या पत्रामध्ये म्हटले. The Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray and Nationalist Congress Party Sharadchandra Pawar have refused to listen to V B S representative in the numerous M V A meeting, and we have lost faith in both of these parties due to their unequal attitude towards V B A in the Mahavikas Aghadi. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray आणि शरद पवार हे वंचित बहुजन आघाडीचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, जे बैठकांसाठी महाविकास आघाडीच्या वंचित बहुजन आघाडीकडून प्रतिनिधी पाठवले जातात, त्यांचं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. हे दोन्ही पक्ष आपलीच मनमानी करतात आणि त्यामुळे या दोघांवरचाही विश्वास उडालेला आहे असं प्रकाश आंबेडकर आपल्या या पत्रामध्ये म्हणतात. आणि ते शरदचंद्र पवार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवार गट आणि uddhav thackeray गट या दोन्ही गटावर ते आरोप करताना दिसत आहेत. पुढे प्रकाश आंबेडकर त्यांच्या पत्रात म्हणतात की Vanchit Bahujan Aghadi's prime agenda remains the same, unseat the fascist, divisive, undemocratic B J P R S S government. With this thought, I have decided to lend V B S full support to the Indian National Congress on seven seats in Maharashtra.
वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा हा काँग्रेस सारखाच आहे. आम्हाला जे हुकुमशाहीवादी जो भाजप आणि आर एस एसचं जे सरकार आहे ते पाडायचं आहे, हा आमचा अजेंडा आहे असं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर या पत्रामध्ये म्हणतात. आणि हाच विचार घेऊन आम्ही काँग्रेस सोबत पुढे जाऊ इच्छितो आणि काँग्रेसला महाराष्ट्रातील सात जागांवर आम्ही वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा देऊ इच्छितो असं प्रकाश आंबेडकर या पत्रामध्ये म्हणतायत. या पत्रामधलं महत्वाचं स्टेटमेंट जे प्रकाश आंबेडकरांनी दिलंय आणि काँग्रेसला त्यांनी जो प्रस्ताव दिलाय ते या पत्रामध्ये म्हणतायत पुढे की I request you to enlist me the names of seven constituencies from the quota allotted to the Indian National Congress in the Mahavikas Aghadi. Our party will lend its complete ground and strategic support to the candidates of your party on the seven seats of your choice. म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये तुमच्या वाट्याला ज्या काही जागा येतील त्यामधल्या सात कॉन्स्टिट्युएन्सीचे नावं, सात मतदारसंघांची नावं ही मला द्या, सात मतदारसंघांची यादी मला द्या आणि त्या याच्यावर वंचित बहुजन आघाडी तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देईल. ग्राउंड लेवलला वंचित बहुजन आघाडी तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करेल असं प्रकाश आंबेडकर या पत्रामध्ये म्हणतात. प्रकाश आंबेडकरांनी एक पुढे दरवा पुढे काही युती होऊ शकते का, पुढे यांच्यामध्ये आघाडी होऊ शकते का, यासाठी प्रकाश आंबेडकरांनी दरवाजे सुद्धा खुले ठेवलेले आहेत. आणि पुढे ते पत्रात म्हणतात की this proposal from the Vanchit Bahujan Aghadi to the Indian National Congress is not only in goodwill but also an extension of friendly hand for a possible alliance in the future. म्हणजे फक्त आम्ही आम्हाला आवडलं किंवा आम्हाला चांगलं वाटलं म्हणून आम्ही तुम्हाला हा प्रस्ताव दिलेला नाही, तर भविष्यामध्ये आपल्यामध्ये कुठली आघाडी होऊ शकते का, आपले हे मित्रत्वाचे संबंध राजकीय याच्यामध्ये बदलू शकतात का, यासाठीही प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे दरवाजे खुले ठेवलेले आहेत. तुम्हाला जर आठवत असेल की ती प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंसोबत आधीच आघाडीची घोषणा केलेली होती, दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आम्ही पुढच्या निवडणुकाही सोबत लढवणार, उद्धव ठाकरेंच्या कोट्यामधून प्रकाश आंबेडकरांना जागा मिळणार अशा सगळ्या चर्चा झाल्या. पण आता हेच प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना कुठेतरी बाजूला सारत काँग्रेसला सपोर्ट करताना दिसत आहेत. याआधीही प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला एक नवीन एक प्रस्ताव दिलेला होता की उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये जागा वाटपांसाठी काही याच्यावरून वाद सुरू आहे. जवळपास त्या दहा जागा आहेत ज्यामध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना बाजूला सारून काँग्रेस आणि आपण म्हणजे प्रकाश आंबेडकर एकत्र येऊन लोकसभा निवडणूक लढू असा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी याआधीच काँग्रेसला दिलेला होता. त्यानंतर काँग्रेसकडून त्यांच्या त्यांना काही पत्र आलं का, त्यांना काही रिप्लाय मिळाला का, याचं प्रकाश आंबेडकरांनी काहीही खुलासा केलेला नाही. आणि आता परत भारत जोडो न्याय यात्रेचा जो समारोप मुंबईत झाला, ज्यावेळी त्यांनी राहुल गांधींना भेटले, त्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा एकदा काँग्रेसला हा एक प्रस्ताव दिलेला आहे, पण यामध्ये काँग्रेस प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसकडून कुठल्याही जागांची मागणी केलेली नाही. फक्त काँग्रेसला महाराष्ट्रातल्या सहा सात जागांवर आम्ही पाठिंबा देऊ, वंचित बहुजन आघाडीचा सात जागांवर पाठिंबा असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण या शेवटच्या ओळींमधून असं दिसतंय की प्रकाश आंबेडकर काँग्रेसला म्हणतायत की या आपण दोघंही मिळून युती करू आणि लोकसभा निवडणुकीला समोर जाऊ, असा कुठेतरी सूर या पत्रातून प्रकाश आंबेडकरांचा दिसतोय. आता काँग्रेसकडून याला नेमका काय प्रतिसाद मिळतो, प्रकाश आंबेडकरांना काँग्रेस सोबत घेते आणि निवडणुका लढवते का, हे बघणं महत्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.